नमस्कार मंडळी, welcome back to another episode. तर या एपिसोडमध्ये मी तुम्हाला एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. हे सगळं दाखवण्याच्या आधी मी तुम्हाला सांगणार आहे का मी असा अवतार करून बसली आहे या व्हिडिओसाठी स्पेशली. तर हे मी ॲमेझॉनवरतून ऑर्डर केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय आहे हे तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवेन. सो त्याला अनबॉक्सिंग करूया आधी आपण आणि मी तुम्हाला दाखवते काय आणलं ह्याच्यामध्ये. त्याच्या आधी भरपूर गरम होत आहे, तर मी याला ओपन करते. ओपन करायला सुरी वगैरे घ्या किंवा तुमच्याकडे कटर वगैरे असेल तरी चालेल. आणि अजून आहेच का? अरे बापरे, एवढा मोठा बॉक्स दिला आहे. ओके, आणि साईडला होते.
AGARO
VOLUMIZER hair dryer. So मला कधीपासून हे पाहिजे होतं आणि विचार केला की आपण ऑर्डर करूया, कारण की मला खूप खूप म्हणजे ॲटलिस्ट 1 इयर झाला असेल जे मला पाहिजे होतं हे. आणि जेव्हा मी ऑर्डर केला तर विचार केला की ह्याचा देखील व्हिडिओ होऊ शकतो ह्याच्या review, आणि मी तुम्हाला ह्याचा review देखील देईल. तर हे कशा प्रकारे मी यूज करणार आहे वगैरे आणि घ्यायचं की नाही, पहिली गोष्ट कुठून उघडायचं आहे. उघडा बिघडायचं कशाला एवढं देतात काय माहिती, भेंडी नख असून हे उघडायला येत नाही आणि पद्धतशीर उघडायला लागतं. ओहो ओहो, तर मस्त. ओके, ह्याच्या संगती मला मॅन्युअल दिलाय, युजर मॅन्युअल, वॉरंटी कार्ड आहे इथे. हे वॉरंटी कार्ड आहे, हे देखील वॉरंटी कार्ड आहे. One step registration and support, the volumizer hair dryer, warranty card आहे हे. आणि 36 swing power port आणि ॲक्टिवेटेड चारकोल ब्रिसल. ओके, हे जे ॲक्टिवेटेड चारकोल ब्रिसल आहेत, तुम्ही हे वाचा नंतर आरामात. आता आपण याला अनबॉक्स करूया. सो तर ह्याच्यावरती इथे हाय स्पीड दिली आहे, लो स्पीड दिली आहे आणि अच्छा हे असं टर्न होतं वाटतं. ओके, मी रॉंग उघडते का? आणि वायर आहे, मस्त दिलं ॲक्च्युली. हे लॅपटॉपला देखील असं येतं की जास्त इकडे तिकडे पसरू नको वायर, म्हणून असं मस्त दिले. वायर छान आहे, ब्रेसल देखील छान आहे त्याचे. आणि आपण ट्राय करूया, बट त्याच्या आधी इथे तुम्हाला दिला आहे setting low, high and medium. So आपण ट्राय करू. हे 360 फिरतंय. ओके, हे 360 फिरतंय देखील असं असं. ओके, I thought की ते फिरतं, मग मी असं हलवून बघते. आणि आता मी ह्याला ट्राय करणार आहे, तर let's see, बघूया कसं होतंय. Because ह्याच्या आधी मी ह्या ब्रँडचा कधी यूज नाही केला आहे, फर्स्ट टाईम आहे माझा हा. पण let's see, आपण यूज करूया हे. आता केस थोडीशी सोडते because आता अवतार तुम्ही बोलू नका कसा अवतार आहे वगैरे. सो तर आता मी मधून पार्टिशन करते एका साईडचं. पार्टिशन केल्यानंतर इझिली मला करायला जमेल. सो इथे पार्टिशन करून घेते. डोंट जज मी, ओके. आणि इथे थोडा सेक्शन मागे टाकते, हा हाफ सेक्शन सपोज हा वाला, ठीक आहे. आणि ह्या सेक्शनमधनं I know खराब करते केसांना, पण ठीक आहे, कधीतरी कधी करू शकतो तुम्ही. तर हे ऑन झालेलं आहे, मीडियमवरच ठेवते. तर हे जरा जास्त गरम होतं आहे, पण तुम्ही एक साईड बघू शकता, ही साईड तर इग्नोर करा, ही साईड तुम्ही बघू शकतात थोडा थोडा केलेला आहे, तर क्यूट झाला आहे खूप ना. तर ही साईड चालू आहे आणि जरा जास्त गरम होतं आहे, तर मी हा सेकंडवाला पार्ट करते आता, कारण की हा ह्या साईडचं तर थोडंसंच बाकी आहे, ह्या साईडचा पार्ट करते आता मी.
AGARO हे व्हॉल्युमिनायझर हेअर ड्रायर मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेलं. 89% पॉझिटिव्ह रेटिंग होती या प्रोडक्टची आणि लाईट वेटेड आहे हे प्रोडक्ट. आणि इथे मी जे पार्टिशन केलेलं आहे तुम्हाला आता हे टाइमलॅप्समुळे कळत नसेल, हे फास्ट फॉरवर्ड भरपूर होत असेल, हळुवारपणे करा तुमच्या केसांवरती. इथे टाइमलॅप्समुळे तुम्हाला असं वाटतं किती फास्ट करते वगैरे वगैरे, पण हे खूप स्लो जात होतं, त्यामुळे मी हा टाइमलॅप्स यूज केलेला आहे याच्यामध्ये या क्लिपसाठी स्पेशली. आणि असा हा तुम्ही माझा टाइमलॅप्स एन्जॉय करा.
भरपूर केस अडकलेली आहेत जी माझी गळत आहेत ह्याच्यामध्ये, पण तुम्हाला बोलू शकते मी, हे जे ब्रेसल मस्त आहेत, खूप छान आहेत. पण जर तुम्ही करत असाल तर प्लीज केअरफुली, कारण की हे खूप गरम होतं आणि पटकन चटका वगैरे लागतो. स्पेशली फेसच्या समोरची जी केस आहेत ते थोडंसं दूर ठेवून करा, कारण की
खूप डेंजर आहे हे. आणि मी तुम्हाला प्राईस देखील दाखवते इथे. खूप चांगलं प्रोडक्ट आहे आणि मला स्पेशली खूप आवडलं आहे. मी ह्याला रोज नाही यूज करू शकणार because एवढा टाईम नाही यार, तरी थोडाफार ह्याला टाईम लागतोच आहे, 10-15 मिनटं तरी लागत आहेत ड्रायरला या. आणि हे व्हॉल्युमाइज करतात केसांना असं बोलतात, पण हे ना ॲक्च्युली केलेले आहेत आणि मस्तपैकी केले. ॲक्च्युली माझे थोडेसे कर्ल आहेत, कर्ल तर म्हणता नाही येत, वेवी आहेत माझे, थोडेसे वेवी हेअर्स आहेत. तो मेरे हिसाब से ये काफ़ी अच्छा प्रोडक्ट है. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि असे तुम्हाला जर भरपूर प्रोडक्टचे review हवे असतील, मग ते इतर कोणतेही असो, ज्वेलरी असो किंवा मग कपड्यांचे review व्हिडिओ वगैरे हवे असेल, देखो ये मेरा फेवरेट टॉपिक है शॉपिंग. जब अकेले शॉपिंग करना हो तो सोने पे सुहागा हो जाएगा या, क्योंकि मेरे को अकेले शॉपिंग करना बहुत पसंद है और किसी की एडवाइस लेना बिल्कुल नहीं पसंद. एडवाइस दे सकती हूँ पर ले नहीं सकती मेरे फैशन सेंस में. तो मैं फैशन के लिए खुद का दिमाग लगाती हूँ because मेरे को दूसरों का दिमाग नहीं पसंद फॅशन में स्पेशली. कारण मला खरं नाही आवडत दुसऱ्यांची चॉईस, मला माझीच चॉईस आवडते आणि माझेच कपडे मला जे सूट होतील ते मला वाटतात असे माझ्यावर छान दिसतील असेच मी घेते. आणि जर तुम्हाला असे प्रोडक्ट review व्हिडिओ वगैरे बघायचं असतील, साधारणतः आता भरपूर येतीलच माझ्या या चॅनलवरती व्हिडिओज. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Bye guys.